Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
माजी स्थायी समिती सभापती गणेश कवडे यांच्या स्थानिक विकास निधीतून प्रभाग क्रमांक तेरा मधील वाघ गल्ली, लांडे गल्ली येथील पाण्याच्या लाईनच्या कामाचा शुभारंभ. विविध निधींच्या माध्यमातून प्रभागातील कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न सुरू, गणेश कवडे यांचे प्रतिपादन. प्रभाग क्रमांक तेरा मधील लांडे गल्ली, वाघ गल्ली परिसरातील पाण्याच्या लाईनच्या कामाचा शुभारंभ परिसरातील ज्येष्ठ नागरिक प्रभाकर वाघमारे व किशोर वाघ यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी माजी स्थायी समिती सभापती गणेश कवडे, संतोष गेनप्पा, अजय चितळे, मनोज लोंढे, संतोष शिंदे, बाळा वाघमारे, मनोहर शिंदे, दीपक चत्तर, किशोर वाघ, बाळासाहेब वाघमारे, अमित शिंदे, राहुल कवडे, ओम काळे, अश्विन दुर्गुडे, राहुल वाघ, सुनील चितळे, रघु अण्णा लाडे आदींसह आदी प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
आज नालेगावमधील वाघगल्ली तसेच लांडेगल्ली या परिसरातील पाण्याच्या लाईनचा तसेच कॉन्क्रिटीकरणाचा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी पाण्याच्या लाईनचा प्रश्न प्रलंबित होता, परंतु मध्यंतरी अनेक अडचणीतून पाण्याच्या लाईनचं काम होत नव्हतं, कारण की फेटूचे कुठलेच कर्मचारी, फेटूचे फेटूचे ठेकेदार या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळं या ठिकाणी पाण्याच्या लाईनची मंजुरी घ्यावी लागली आणि मंजुरी घेऊन त्याची वर्क ऑर्डर देखील झाली आणि आता लगेच या ठिकाणी संपूर्ण नागरिकांसाठी लवकरात लवकर या ठिकाणी पाण्याच्या लाईनचे कनेक्शन या ठिकाणी देण्यात येणार आहेत. आणि परिसरातील सर्वच नागरिकांना विनंती राहील की आपण सर्वांनी पाण्याच्या लाईनचे कनेक्शन घ्यायचे आणि सर्व महानगरपालिकेला सहकार्य करायचं. यानंतर आपल्या वाघगल्ली लांडे गल्लीचा पाण्याचा प्रश्न पूर्णपणे निकाली लागेल आणि त्यानंतर लगेच कॉन्क्रिटीकरणाचं देखील या ठिकाणी काम सुरू होणार आहे. वाघगल्ली लांडे गल्लीतलं कॉन्क्रिटीकरणाचं काम झाल्यानंतर पुन्हा आपण चौपटी कारंजापासून तर बडेबाबा मच्छिंद्रनाथांच्या मंदिरापर्यंत आणि तिथून तर थेट आपलं नवग्रह मंदिरापर्यंत कॉन्क्रिटीकरणाचं देखील लवकरात लवकर या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. ते देखील काम मंजूर झालेलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम देखील लवकरात लवकर या ठिकाणी आपण मार्गी लावणार आहोत. ते देखील काम मंजूर झालेलं आहे. त्यानंतर आपलं जे शिवपवन मंगल कार्यालय आहे, शिवपवन मंगल कार्यालयासाठी देखील भरीव निधी आपण या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेला आहे. ते देखील काम लवकरात लवकर या ठिकाणी सुरू होणार आहे. म्हणजे नालेगाव परिसरातील सर्वच कामे जवळपास या ठिकाणी मार्गी लागलेली आहेत आणि मार्गी लागणार आहेत. भविष्यामध्ये देखील जी काही कामे असतील ती निश्चितच आम्ही सर्वच सन्माननीय नगरसेवकांच्या माध्यमातून ती मार्गी लावू.
वार्ड नंबर तेरा या ठिकाणी आज ह्या ठिकाणी उपस्थित असलेले विद्यमान नगरसेवक आदरणीय गणेशराव कवडे, संतोष भाऊ गेनाप्पा, त्याचप्रमाणे आदरणीय चितळे आणि सर्व नागरिक ह्या वार्डामध्ये खरं पहिल्यापासून नगर प पहिल्यापासून गणेश कवडे साहेबांनी खूप लक्ष दिलेले आणि आणि आता त्याच्यामध्ये सगळ्यांची सगळ्यांची जी युती झाली, ह्या युतीमुळे ह्या आमच्या नालेगावचं काहीतरी कायापालट शंभर टक्के होणार आहे. आणि सर्वांना ह्या नालेगावच्या ना नागरिकांच्या वतीने सगळ्या चारही नगरसेवकांना मी शुभेच्छा देतो आणि पुढचं आमच्या नालेगावची चांगली सुधारणा व्हावी अशी मी त्यांना विनंती करतो.
आज प्रभाग क्रमांक तेरा मधील नालेगाव भागातील वाघ गल्ली, लांडे गल्ली या भागामध्ये पाण्याची नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम या ठिकाणी आज अ, नगरसेवक आणि स्थायी समितीचे सभापती गणेश कवडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरुवात होत आहे. या ठिकाणी बऱ्याच दिवसांपासून पाण्याचा प्रॉब्लेम होता. जुनी लाईन झालेली होती, अनेक वर्षापासूनची ही जुनी लाईन होती आणि त्यामुळं सा सतत ती वेगवेगळ्या कारणांमुळं कुठे लिकेज व्हायची, घाण पाणी यायचं. तर आता हा सर्व जो प्रॉब्लेम आहे हा आता त्यामध्ये संपुष्टात येणार आहे. आणि त्याचबरोबर ही जी पाईपलाईन आहे हे काम पूर्ण झाल्यानंतर याच्यावर कॉन्क्रिटीकरणाचं काम सुद्धा या ठिकाणी मंजूर झालेलं आहे.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.